नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे. तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर गेल्या काही दिवसामध्ये ना मी काही व्हिडिओ अपलोड केलेच नाहीत ब्लॉग, कारण कसं ना माझी थोडीशी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे काही ब्लॉग म्हणजे शूट करणं झालं नाही, त्याच्यामुळे काही अपलोडही केले नाही आहे. आता थोडंसं बरं म्हणजे बरं झालं आहे, त्याच्यामुळे म्हणलं चला तुमच्याशी शेअर करूया आपण. तर आत्ता हे 2-3 दिवस झाला हनुमान जयंतीचा एक शूट केला होता, ते सकाळ सकाळ गेले होते मंदिरामध्ये आणि तो हे टाकला होता व्हिडिओ मी. म्हणलं चला कसं चॅनलवरती जरा थोडासा गॅप झाला, 15-20 दिवसांचा गॅप पडला, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम पण येतो, पण तसाच काहीसा प्रॉब्लेम पण झाला आहे माझ्या चॅनलला, त्याच्यामुळे. तर इथून पुढं ना रेग्युलर आपले व्हिडिओ येतील चॅनलवरती. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 2000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत, म्हणजे 2000च्या पुढेही झालेले आहेत, पण 2000 सबस्क्रायबर एक 2-3 महिने झालं ना कंप्लीट झाले आहे. तर खूप छान वाटतं, वरचेवर नाही का दिवसेंदिवस आपले सबस्क्रायबर वाढतात. जास्त नाही म्हणजे दुसरे आता मोठे यूट्यूबर असते त्यांचे बरेच वाढतात, पण आपल्या एक छोटे छोटे यूट्यूबरसाठी जे नवीन असतात त्यांना एक एक सबस्क्राईब ही म्हणजे खूप महत्त्वाचं वाटतं आणि आनंद वाटतं. एक जरी सबस्क्राईब वाढला दिवसाला तरी खूप छान वाटतं, आनंद वाटतं. तसं काहीसं आता 2000 सबस्क्राईबर कंप्लीट झालेत, लवकरच आपले वाढत वाढत वाढतील. तर आज आहे सोमवार, उपवास असल्यामुळे म्हणलं चला चाललंय आपण मंदिरात जाऊन येऊया. म्हणजे कसं आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी म्हणजे बरेच व्हिडिओ आहेत की मंदिरामध्ये गेलेले मी शूट करते, अपलोड करते, कारण कसं ना दुसरीकडे जाण्यापेक्षा मला वाटतं तिथे जाऊन खूप शांतता असते, मन प्रसन्न होतं. दुसरीकडे इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपलं तिथं थोडासा जाऊन एक तासभर जरी बसून आलो ना खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे मी शक्यतो तर मंदिरात जाण्याचा प्रयत्न करते सोमवारी वगैरे असं. तर आज सोमवार असल्यामुळे म्हणलं चला चाललाय विचार जाऊया, संध्याकाळी जाणार आहे मी 5-6 वाजता, कारण कसं ना सकाळी तेवढ्या सकाळ सकाळ होत नाही आणि दुपारी ना आता जास्त ऊन लागते, त्याच्यामुळे म्हणलं चला 5-6 वाजता जाऊया आपण, मुलांनाही फ्रेश वाटेल, आपल्यालाही फ्रेश वाटेल. तर आजच्या जेवणामध्ये मी बनवलं आहे, तर चला तुमच्याशी मी शेअर करते आज स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करून सांगा ही व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही आहे. तर चला तर मग.
तर ना मी आज दुपारच्या जेवणामध्ये बनवलं होतं गवारीची शेंगाची भाजी, भात, वरण, चपाती आणि कैरीची चटणी. तर असं हे आजचं मी जेवण बनवलं होतं. तर काय झालं ना, मी व्हिडिओ शूट करायला मोबाईल घेत होते, पण काय viraj रडत होता, त्याला बघायचा होता, म्हणजे कार्टून बघायचं होतं मोबाईलमध्ये, त्याच्यामुळे तो मोबाईलच देत नव्हता, त्याच्यामुळे शूट काही केलंच नाही आहे.
तर नंतर मग म्हणलं चला आता थोडासा प्लॅन चेंज झाला होता. म्हणलं मंदिरात जाण्यापेक्षा आता डीमार्टला जायचं ठरलं आमचं. त्याच्यामुळे बरेच दिवस झालं चाललं होतं डीमार्टला जाऊया, डीमार्टला जाऊया. म्हणजे जास्त वगैरे सामान काही घ्यायचं नव्हतं, पण टॉवेल खराब झाली होती.
शिबी कुठं आहे शिबी? कुठं आहे?
त्याच्यामुळे म्हणलं चला टॉवेल घेण्यासाठी, म्हणजे एक वस्तू घेण्यासाठी जायचं होतं.
दिसली तुला? हां,
पण म्हणलं चला आज न आपण जाऊनच येऊया. त्याच्यामुळे मंदिरातला प्लॅन कॅन्सल झाला. आज मी जाणार होते डीमार्टला.
Tractor tractor.
आणि दररोजचं चाललं होतं माझं, आज जाऊया उद्या जाऊया, पण डीमार्टला म्हणजे कसं ऊन खूप जास्त लागत होतं, त्याच्यामुळे काही जाणं होतच नव्हतं. म्हणलं चला आज जाऊया थोडंसं संध्याकाळी मग 6 वाजले होते. म्हणलं चला थोडीशी एक चक्कर, पण जास्त काही लांब नाही, आमच्या घरापासून थोड्याच अंतरावरती डीमार्ट आहे, त्याच्यामुळे चालतच जावं लागतं.
चला चल,
आणि चला तेवढं फ्रेश पण वाटतं संध्याकाळच्या टायमाला फिरून आल्यानंतर.
पडशी पडशी, इकडून इकडून
इकडून इकडून.
त्याच्या हाताला धर, हाताला धर. चला चला मध्ये.
पण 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 पण.
चल बाय, चल.
अब मम्मी ट्रॉली करू दे.
हम्म.
चल बघू भेटलं का?
विराज. हो.
नको.
हो. काय?
तर आलो डीमार्टवरून आम्ही घरी. तर आल्यानंतर चहा वगैरे मस्त मी घेतला चहा. तर चहाशिवाय काही दिवस संपतच नाही आपला, मला तर चहा लागतो त्याच्यामुळे. आणि डीमार्टला कसं संध्याकाळीच मी गेले होते 6 वाजता, कारण कसं ऊन कमी झाल्यानंतरच, आणि कसं 6 वाजेपर्यंत पण ऊन कडक आहेच, त्याच्यामुळे मग 6 वाजताच मी गेले, 5:30-6 वाजले होते त्यावेळेला गेले होते. तरी पण खूप जास्त डीमार्टमध्ये गर्दी होती आणि जास्त काही सामान घ्यायचं नव्हतं, थोडंफारच सामान घ्यायचं होतं, मग त्याच्यामुळे मग जावं लागलं. चला म्हणलं थोडंसं मुलांना पण बाहेर थोडं फिरून आणून या. तर सामान वगैरे घेतलं डीमार्टमधलं, येतेच मग पाणीपुरी खाऊ घातली त्यांना दोघांनाही आणि त्याचे काही शूट मी घेतला नाही पाणीपुरीचा. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया मी काय काय डीमार्टवरून सामान आणले ते. तर जास्त काही खरेदी केली नाही कारण मुलांचीच खरेदी आहे जास्त. तर हे आणलेले आहेत असे टी शर्ट. तर कसं ना हे टी शर्ट ना डीमार्टचे खूप म्हणजे क्वालिटी चांगली राहते आणि बरेच दिवस टिकतात बी, आणि ह्याचा कपडा ना खूप छान राहतो डीमार्टमधल्या ह्या मुलांच्या ना टी शर्टचा. त्याच्यामुळे मी शक्यतो तर टी शर्ट ना डेली यूजसाठी म्हणजे दररोज वापरण्यासाठी मी डीमार्टवरूनच टी शर्ट आणि नाईट पॅन्टी ह्या डीमार्टमधूनच घेते मी शक्यतो तो. तर अशा प्रकारे ना खूप छान असं आणि कलर पण खूप छान असतात मुलांचे ना, मग त्याच्यामुळे दोघांनाही मी अशी टी शर्ट घेतले. तर विराज ना इथं विराजला टाकले मी झोळीत आणि तो झोपतोय, तर त्याला झोका देतोय मी. तर हे विराजचं ना छोटंसं मिकी माऊसचं. आणि हा बेडशीट एक घेतलं मी, खूप छान असं हे बेडशीट आहे. म्हणजे बेडशीट मला घ्यायचं नव्हतं पण म्हणलं चला ऑफरही होते डीमार्टवर म्हणजे बेडशीटवरती, आणि छान वाटलं मला, कलरही छान वाटला. कसं ना शक्यतो तर मी कलर ना असे म्हणजे नाही का मळखपावच घेते, म्हणजे कसं मुलं लहान असतात त्याच्यामुळं व्हाईट कलर असे कलर नाही का पिंक कलर जास्त घाण दिसतात ना, मग त्याच्यामुळे मग म्हणलं चला अशा प्रकारे. तर हा कलरही खूप छान वाटला आणि ऑफर होती तर डीमार्टमध्ये ना हे तर 399 रुपयाला डबल बेड म्हणजे डबल बेडचं हे बेडशीट आणि कव्हर सटच आहे. तर खूप छान आहे. तर डीमार्टमधले बेडशीट पण खूप जास्त दिवस टिकतात आणि खूप छान म्हणजे त्याचा कपडा ना छान निघतो. तर हे बेडशीट एक आणलं मी डीमार्टवरून डबल बेडचं. आणि टॉवेल एक नव्हत्या त्याच्यामुळे टॉवेल एक घेऊन आली मी.
आणि जास्त तर ना म्हणजे कपड्यांचाच बाजार झाला आहे. आणि हा सॉस एक आणला मुलांसाठी, म्हणजे बरेच दिवस जातो हा. छोटे छोटे पॅकेट आणण्यापेक्षा म्हणलं चला एकदम मोठा पॅकेट घेऊया, म्हणजे बरेच दिवस जाईल. आपली चहापत्ती एक सोसायटी, म्हणजे डीमार्टला गेलं ना एक वस्तू जरी आपण घेण्यासाठी गेलो ना तरी पण बऱ्याच वस्तू आपण घेऊन येतो. म्हणजे एवढंच सामान आणले मी, जास्त काही सामान नाही. आणि मेन म्हणजे मला ना फक्त टॉवेलसाठी डीमार्टला जायचं होतं, तर टॉवेल तर घेतली पण दुसरं पण एवढं सामान घेऊन आले. कारण कसं ना टॉवेल खूप छान असतात तिथल्या आणि मोठ्या असतात रुंदीला वगैरे, आणि त्याच्यामुळं टॉवेलसाठी मला जायचं होतं. पण कसं ना डीमार्टला गेलं की प्रत्येक बायकाचं कसं असतं, जे घ्यायचं ते विसरून जातं आणि दुसरं सामान आपण घेऊन येतो. तर तसंच काहीसं झाले. तर टी शर्ट वगैरे काही घ्यायचे नव्हते मुलांना, बेडशीटही घ्यायचं नव्हतं मला. पण गेल्यानंतर कसं ना बघितलं की सगळंच घ्यावं असं वाटतं, पण ठीक आहे घेतलं एवढं थोडंफार. म्हणलं चला तुमच्याशी शेअर करूया. कसं ना बघा. तर डीमार्टची अशी ही शॉपिंग आणि विराजसाठी ना छोटासा बूट पण आणलेला आहे आम्ही. आणि मेन म्हटलं तर हे विराजचा छोटासा बूट, तर खूप छान वाटला. आणि कसं ना त्याला बूट घ्यायचाच होता, पण गेले आणि भेटलाही त्याच्या साईजचा डीमार्टमध्ये. आणि खूप छान असा एकदम सॉफ्ट आहे बूट हा. तर विराजची ही शॉपिंग बुटाची. तर अशी ही डीमार्टची शॉपिंग थोडीशी म्हणजे थोडीशी म्हणलं तर बरेच एवढेही खरेदी केली म्हटलं तरी बी ना, नाही नाही म्हटलं तरी बी 1,500 रुपये गेले एवढ्याच खरेदीची शॉपिंगची. पण चला ठीक आहे, लागणार असल्यानंतर तर लागणारच ना, ज्या वस्तू आपल्याला लागतात त्या तर घ्यायलाच लागणार ना. तर आजचा हा छोटासा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तर ना असं तुम्हाला म्हणजे हलत असेल वाटत असेल, पण काय होतं ना, मी इकडे विराजला ना झोका देते, तर तो झोपायला त्याच्यामुळे मी म्हणजे हलायला तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यामध्ये. तर भेटूया अशाच अजून एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. तर आता मी व्हिडिओ हा संध्याकाळी शूट केला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, टेक केअर. तर बाय बाय सगळ्यांना.